नमस्कार, Tu hi re majha mitva या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत ईश्वरीला सगळ्यात महत्त्वाचं सत्य समजल्यानंतर तिला फार वाईट वाटत असतं. रस्त्याने जात असताना तिचा रडकुंडीला आलेला चेहरा राकेश पाहतो. राकेश तिला विचारतो काय झालं आहे, तेव्हा ती डोळे पुसते. तेव्हा तिला तो खोदून खोदून विचारतो. मग ती सांगते की अर्णव सरांनी माझी इंदोरची व्हिडिओ क्लिप व्हायरल केल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागलं, माझ्या आईवडिलांनाही दुःख भोगावं लागलं आणि मला ते शहर सोडून इकडे मुंबईला यावं लागलं. हे सगळ्याचं मूळ म्हणजे तो अर्णव. अर्णव पहिल्यापासून असाच आहे. तो स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी कुणालाही चिरडून वर जातो, हा त्याचा स्वभाव आहे. तेव्हा तू त्याची नोकरी सोड, आनंदी राहशील, माझं ऐक तू, असं म्हणत तिला तो चांगला सल्ला देतो आणि तिला फुल आणि चॉकलेट देतो आणि तिला म्हणतो घरी जाऊन आराम कर. घरी आल्यानंतरही तिच्या डोळ्यासमोरून ते क्षण जात नसतात. तिने डोळ्याने पाहिलं असतं की मीच तो व्हिडिओ क्लिप व्हायरल केला असं त्याने कबूल केलेलं हे लावण्याने दाखवलेलं सत्य. तेच गोष्ट आठवून तिला दुःख होत असतं. तिथे नम्रता येते, माझी बडबडी बहीण एवढी शांत का बसली आहे आल्यापासून, म्हणून तिला विचारू लागते. त्यावेळेला ती ढसाढसा रडू लागते आणि ताईला सांगू लागते की आपल्या ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे अर्णव सर आहे, त्यांनी माझी व्हिडिओ क्लिप व्हायरल केली आणि आपल्या आईवडिलांना इतकं दुःख भोगावं लागलं. त्यावेळेला नम्रता म्हणते असं शक्यच नाही, मी त्याचा चांगला रूप पाहिला आहे, तुझ्यासाठी तो मीडियासमोर किती छान बोलत होता. प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी कारण असतं, त्याच्या मागेही काहीतरी दुःख असेल ना, त्याचंही मन आपण जाणून घ्यायला हवं ना. दुसऱ्या दिवशी आकाश म्हणतो तुझं आणि त्या मुलीचं भांडण झालं, ती मुलगी आता जॉबला येणार नाही का? तेव्हा तो म्हणतो हो नाही येणार, तिला मी रेजिग्नेशन द्यायला लावलं आहे. तितक्यात गुड मॉर्निंग सर असं म्हणत तिथे ईश्वरी गांधीगिरी स्टाईलमध्ये एंट्री करते. गुलाबाची फुलं हातामध्ये घेऊन ती सगळ्यांसमोर हसतमुखाने वावरत असते, जणू काही कधी काही घडलंच नाही. आणि तिला पाहून अर्णव म्हणतो हे फुलं का आणलीस, तुला माहिती आहे ना मला गुलाबाची फुलं अजिबात आवडत नाही. तेव्हा ती म्हणते इथे एक मुलगी विकायला खाली घेऊन बसलेली होती, तिच्याकडनं कोणीही घेत नव्हतं, बिचारी, तिचा धंदा व्हावा म्हणून मी घेतलं, मला आवडतात फुलं, असं म्हणत ती तिथे तिची एंट्री करत गांधीगिरी स्टाईलने मवाळपणे जसं काही काही झालंच नाही असं दाखवत एंट्री करते. इकडे अर्णवचा संताप होत असतो, ही मुलगी एवढं होऊनही पुन्हा तिचं तोंड घेऊन ऑफिसमध्ये आली, ती मला किती बोलली, बडबड केली आणि एवढं सगळं झाल्यावर मला वाटलं नव्हतं ती येईल, पण ती ती सरांसमोर येऊन उभी राहते. सर सांगा आजची कामं, PA ना ती. शेवटी ती कामं विचारत असताना शेवटी अर्णव तिला विचारतो नक्की सांग तू कशासाठी इथे आली आहे. तेव्हा ती म्हणते याच्यासाठी, माझ्या आईवडिलांनी दिलेलं मला लॉकेट माझ्या गळ्यात त्यांनी घातलं होतं, माझ्यासाठी ते खूप अनमोल आहे, ते मला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी मी जॉबला आले. बरं ठीक आहे, करू सुरू तुझा जॉब, असं म्हणत अर्णवला एक कॉल येतो. 8 दिवसांनी येणारे फॉरेनचे डेलिगेटेड्स ते उद्याच येणार, उद्याच मीटिंग ठेवावी लागणार. तेव्हा त्यांच्यासमोर इम्प्रेशन पाडण्यासाठी चांगली चांगली डिझाईन सगळं काही तयार करावं लागेल. घाई गडबड अर्णवची सुरू होते. सगळ्या स्टाफला गोळा करतो, त्यांना मीटिंगची माहिती सांगतो, प्रत्येकाने आपला जीव की प्राण ओता. ही मीटिंग ही सगळं काही सक्सेस जर झालं तर आपल्याला खूप मोठा फायदा होणार, तुमच्याही पगारात वाढ करू शकतो मी. तेव्हा आपली जीवाची बाजी लावा. 8 दिवसाचं काम आपल्याला 24 तासात करायचं आहे असं सगळ्यांना तो डिटेल सांगू लागतो. कोणी कोणी काय काय कामं करायची सगळ्यांना कामं वाटून देतो. प्रत्येकाने आपलं काम चोख पार पाडा, नक्कीच तुमचंही प्रमोशन होईल असं सांगून तो आत जातो. त्याच्या मागे पुन्हा एकदा ईश्वरी आतमध्ये जाते. ईश्वरी म्हणते, सर प्रत्येकाला कामं दिलीत, मला काहीच काम दिलं नाही, मी सांगा ना काय करू. त्यावेळेला सर तिला सांगतात, तू काहीच करू नको, तू सुट्टी घे. लावण्या म्हणते, काही लोक किती निर्लज्ज असतात, काही झालंच नाही असं वावरतात असं म्हणत टोमणे मारते. त्यावेळेला ईश्वरीला आर्नव सांगतो, तू फारच बडबडी आहे आणि नेहमी गोंधळ घालते, मला उद्या काहीच गोंधळ नको आहे म्हणून तू ऑफिसलाच येऊ नको असं सांगत तिला सुट्टी असं सांगत उद्या यायचं नाही असं सांगितल्यानंतर तिला संताप होतो. इकडे वल्लवीला लावण्या सांगते की सगळ्यात मोठी मीटिंग उद्या घडणार आहे. तेव्हा वल्लवी म्हणते, त्या मीटिंगमध्ये माझा मुलगाच बोलला पाहिजे, आर्नव काहीच बोलायला पाहिजेच नाही. पण हे कसं शक्य होईल, आपण दोघी टीममध्ये आहोत. तर तेव्हा वल्लवी सांगते की मी उद्या तो लेट येईल अशी काहीतरी सोय करते आणि तुम्ही दोघंजणं मिळून उद्या ती मीटिंग गाजवा. आणि ती तिच्या एक दोन माणसांना कामं सांगते. आर्नव ज्या रस्त्याने जाणार त्या रस्त्याला त्यांनी गाडी पंक्चर करून टाकायची आणि तो पोचलाच नाही पाहिजे. इकडे ईश्वरीचा संताप होत असतो ऑफिसला जायला सुट्टी भेटली म्हणून. मग तिची ताई तिला काम सांगते. रद्दी विकायला ती मार्केटमध्ये जाते. तिथे ती पाणीपुरी खात बसलेली असते. इतका महत्त्वाचा दिवस आणि मला ऑफिसला जायला भेटत नाही म्हणून तिचा संताप होत असताना तिची मैत्रीण मंजिरी तिथे येते आणि तिला म्हणते, काय गं काय झालं, इतक्या दिवसांनी भेटलो आहे आपण. मग ती सांगू लागते, माझ्या बॉसने आज मीटिंग आहे म्हणून मला येऊ नको सांगितलं. त्यावेळेला मंजिरी तिला देवी आईची मूर्ती दाखवते आणि सांगते, मनापासून तू इच्छा मागितली ना, देवी आई नक्की पूर्ण करेल, तू ऑफिसला नक्की जाशील बघ. मग हो ना ताई असं म्हणत दोघीजण तिथे गप्पा मारतात. मग घरी जायला निघते ईश्वरी. इकडे आर्नव येणार म्हटल्यानंतर ट्रॅप व्यवस्थित त्या माणसांनी लावलेला असतो, खिळे पसरवून ठेवलेले असतात. आर्नवची गाडी त्या खिळ्यांवरनं जाते आणि पंक्चर झाली याच्या लक्षात येते. मोबाईलला तिथे रेंज नाही, मोबाईल कॉल करूनही पाहतो, काहीच होत नाही, त्याचा संताप होतो. इकडे मीटिंगची वेळ जवळ आली, सर आलेले नाही, आता काय करायचं म्हणून सगळेच टेन्शनमध्ये असतात. लावण्या आकाशला सांगत असते, सर जर आले नाही तर ही मीटिंग तुलाच गाजवावी लागणार. तो नाही म्हणत असतो. तिथे वल्लवी येते. ठरल्याप्रमाणे सगळं होतंय म्हटल्यावर तिच्या मनासारखा आनंद होत असतो. आकाश नकार देतोय हे पाहिल्यानंतर वल्लवी त्याला म्हणते, का नाही देऊ शकत तू तिथे चांगलं परफॉर्मन्स, तू सांग मीटिंगमध्ये सगळं काही व्यवस्थित आणि आज तू मीटिंग व्यवस्थित गाजव असं वल्लवी त्याला सांगते. इकडे आर्नव स्वतःची जीवाची बाजी लावत धावत पळत ऑफिसला जातोय आणि हे रस्त्याने जाणाऱ्या ईश्वरीने पाहिलं, सर आज काय नवीन प्रकार करताय, बापरे खडूसच माणूस आहे हा, पण विचारूनच बघते आता. त्याच्याजवळ ती स्कूटीवर जाते आणि सरांना म्हणते, हॅलो सर काय चाललंय. आता ह्या गडबडीत ईश्वरी मदत करू शकते हे आर्नवला माहिती आहे. ईश्वरीची मदत घेऊन ऑफिसला पोचून पुन्हा एकदा सगळे झेंडे गाजवत आर्नव जिंकणार. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.